येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी प्रत्येक कार्यकर्ता नेत्याने एक दिलाने काम करण्यासाठी सज्ज राहण्याच्या सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांनी दिल्या आहेत. यावेळी महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख यांनी प्रत्येक प्रभागात पक्षवाढीसाठी प्रयत्नावर जोर दिला. आगामी महानगरपालिका निवडणुका लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अकोला महानगर शाखेची आढावा बैठक नुकतीच पार पडली. विधान परिषद सदस्य तथा विभागीय समन्वयक संजय खोडके यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पक्ष संघटना बळकट करण्याच्या रणनीतीवर भर देण्यात आला. या बैठकीत महानगर अध्यक्ष विजय देशमुख यांनी आगामी निवडणुकीसाठी पक्षाची तयारी कशी असावी यावर मार्गदर्शन केले. प्रत्येक प्रभागात नियमित बैठका घेऊन सक्षम उमेदवारांची चाचपणी करण्याचे निर्देश त्यांनी दिले, जेणेकरून महानगरपालिकेत पक्षाची ताकद वाढवता येईल. यावेळी बोलताना आमदार संजय खोडके यांनी पक्षवाढीसाठी सर्वसमावेशक धोरण अवलंबण्याचे आवाहन केले. नवीन पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा समावेश करून पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यावर त्यांनी भर दिला. तसेच लवकरच पालकमंत्री यांच्याशी चर्चा करून विविध समित्यांमध्ये सक्रिय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना स्थान दिले जाईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. पक्षाच्या बळकटीसाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. एकमताने व एक दिलाने पक्षवाढीसाठी कार्य करण्याची ग्वाही नवनियुक्त प्रदेश उपाध्यक्ष मदन भरगड यांनी या प्रसंगी दिली. सर्वांनी एकमताने पक्षवाढीसाठी काम करण्याची ग्वाही दिली.
चर्चा करू, त्याच्याबद्दल वाद नाही. पण माझा मूळ मुद्दा होता की आपण प्रभागवाईज मला थोडीशी चर्चा करायची होती की काय परिस्थिती आहे, काय नाही. तर आपण आता एक एक प्रभागाचं, प्रत्येक प्रभागाचे जवळपास असतीलच कार्यकर्ते, तर ते कसं नियोजन आहे प्रभाग वाईज, तर ते जर आपण बोललं तर जरा बरं होईल. मला तेवढाच मुद्दा होता की आज आपण एक एक प्रभाग, आपली प्रत्येक प्रभाग काय तयारी आहे किंवा काय मागच्या वेळेस तिथं काय परिस्थिती होती.
या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधान परिषद सदस्य तथा ज्येष्ठ नेते संजय खोडके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष मदन भरगड, माजी नगरसेवक अजय रामटेके, मनोज गायकवाड, फैयाज खान, दिलीप देशमुख, संतोष डाबेराव, नितीन झापर्डे, अब्दुल रहीम पेंटर, अफसर कुरेशी, बुडन गाडेकर, नकीर खान, अशोक पर्लीकर, सुधीर काहकर, मंदाताई देशमुख, महिला अध्यक्ष सुषमाताई निचळ, युवक अध्यक्ष अजय मते, याकूब पहलवान, अश्विनीताई यादमराळे, सुनीता सावळे, पल्लवी चौरे, निर्मला तेटू, राजेश नेरकर, मुन्ना ठाकूर पहलवान, अब्दुल नईम, रवी गीते, नितीन क्षीरसागर, मोहम्मद फिरोज, गजानन मुरुमकार, रोहित देशमुख, वैभव घुगे, अविनाश इंगळे, यश सावल, शाहरुख कुरेशी, अनिल मालगे, मंगेश इंगळे, अजय कांबळे, मुस्ताक भाई, प्रकाश खंडारे, अभिषेक भरगड, गणेश कटारे, राजू चितलांगे, शेख बबलू, मनीष नारायणे, सचिन गिरी आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.